शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी कोणत्या बियाण्याची पेरणी केली होती आणि त्याच प्रति प्रति एकर उत्पादन किती क्विंटल निघालं होतं ते कृपया खालील खालील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंटमध्ये सांगा. गेल्या दोन तीन वर्षात काही नवीन कापसाच्या वाणाची नोंद घेतली आहे, तर ज्याचे उत्पादन भरपूर आहे आणि आज मी तुमच्यासाठी त्या वाणाची माहिती घेऊन आलेलो आहो. तर वाणाची माहिती म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्व वाणाची माहिती सांगतो. टॉप अशा व्हेरायटी आहेत जे उत्पन्न देण्यास सर्वाधिक कापूस उत्पन्न देऊ शकते. तर त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर नंबर एकची व्हेरायटी जी आहे ते राशी सहाशे एकोणसत् सा सातशे एकोणऐंशी राशी सातशे एकोणऐंशी कापूस हेच कापसाचं वाण आहे. तर गेल्या वर्षी राशी कंपनीच्या सहाशे एकोणसत्तर वाणाची लागवड करून एका शेतकऱ्याने जवळपास बावीस ते पंचवीस क्विंटल प्रति एकर उत्पादन घेतले आहे. तर हे वाण अत्यंत प्रभावी आणि उत्पादन क्षमता आहे. तर साई साई भव्य सुपर टार्गेट साई भव्य, त्याच्यानंतर जे आहे साई साई भव्य सुपर टार्गेट आणि साई भव्य सीड्स कंपनीची सुपर टार्गेट जे आहे वाण मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यामध्ये लोकप्रिय ठरले आहे. या वाणाची सरासरी उत्पादन क्षमता जी आहे ते पंधरा ते सोळा क्विंटल आहे. काही शेतकऱ्यांनी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलं आहे. तर त्याच्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, नवीन वाहनामध्ये जे आहे यू एस ॲग्रीसीडची कंपनी यू एस सातशे चार वाण अत्यंत प्रभावी आहे आणि बिग बुल सिस्टम्समधील ही एक वाण तुमची नक्की नक्कीच वापरू शकता. आणि राशी कंपनीची जे सहाशे एकोण एकोणसाठ वाणसुद्धा अत्यंत सुंदर आहे आणि नियमित वापरल्या जाणाऱ्या वाणाची माहिती यू एस ॲग्रीसीड्स कंपनीचे झटपट लवकर दिवाळीच्या आत कापूस घरात येणारी वाण आहे. यू एस सत्तर सदुसष्ट आणि बाय बायोसीड कंपनीची जी एच एच झिरो एकोणतीस वाणसुद्धा आपली चांगली आहे. परंतु जी एच एच झिरो एकोणतीस वाणावर रस शोषण असणाऱ्या किडीचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर जे आहे तळशी तळशी सीड्स कंपनीच्या कापूस वाणाची माहिती माहिती पाहू शकता. तर त्याच्यानंतर तुळशी तुलसी सीडचे काम तुलसी सीड कबड्डी आणि पंगा या दोन वाणामध्ये मला पंगा वाण जास्त चांगली वाटली आहे. तर प्रभात सीड्स कंपनीची सुपरकॉट वाणसुद्धा बिग बिग ब्लो सिस्टम्समध्ये आहे आणि उत्पादन क्षमता जास्त आहे. तर श्रीकर सीड्स कंपनीची जय हो जय हो नाव जय हो वाण हे पण चांगल्या पद्धतीचे आहे. तर श्रीकर सीड्स कंपनीची जय हो वाण बिग बुल आणि मोठ्या बोंड असलेले वाण आहे, ज्यामुळे इतर वाणाच्या तुलनेत अधिक उत्पादन देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला कोणती वाण लावायची लावायला आवडेल, मागील वर्षी कोणती वाण लावली होती आणि किती उत्पादन निघाले होते ते कृपया खालील टिप्पणीमध्ये सांगा, खालील कमेंटमध्ये सांगा. यामुळे तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.